त्या झाडाच्या मागच्या बाजूने तिथं आसनस्थ होते. आणि मग तिथं बघितल्यानंतर मग दृष्टीला दृष्टी मिळाली आणि वेद उत्पन्न झाला, आवडी उत्पन्न झाली. स्वामींजवळ आले, श्रीचरणा लागले, दंडवत घातले आणि मग स्वामींपासून त्यांना स्थिती आनंदाचा संचार झाला. ती स्थिती भोगली भंगिली. मग विनत कंदरून म्हणजे मांडी घालून वाकून स्वामींजवळ बसले आणि थोडा वेळ बसले आणि मग निघू लागले. आणि निघताना स्वामी म्हणाले की आमच्यापासून तुम्हाला जे झालं ते तुम्ही कोणाला सांगू नका. इतकंच काय तर तुमचे जे गुरु आहेत विष्णू स्वामी, त्यांनी जरी विचारलं की हे तुम्हाला कोणापासून झालं तर त्यांना म्हणायचं की हे आम्हाला तुमच्यापासूनच झालं. म्हणजे एक प्रकारे पाहायला गेलं तर स्वामींनी तर खोटं बोलायला सांगितलं. वचन आहे महात्मेनी सत्यार्जवा होय, म्हणजे महात्मा पुरुषाने नेहमी सत्य भाषणच करावं, नेहमी खरंच बोलायला पाहिजे. पण तरी इथं खोटं बोलायला लावलं का बरं? काय वाटतं?
गुरुचा अपमान
अजून अजून काय सांगता येईल? खरं बोलायला पाहिजे. आता प्रत्येक प्रत्येक पंथात संप्रदायात आहे आणि आपलं वचन आहे महात्म्याने सत्यार्जवा व्हावं.
त्याला असं वाटलं की म्हणजे हा मला सोडून चक्रधर स्वामीकडे.
हा, नाही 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 नाही, स्वामींनी त्याला खोटं का बोलायला लावलं?
कारण की आपल्या दुसरं नाही यांना नाही आणि याच्या मनाबद्दल आपल्याविषयी याच्या मनामध्ये काही असं होऊ नये बुवा
स्वामींना मोठेपणा मिळवायचा होता हे स्वामींनी ओळखलेलं होतं.
हा,
विष्णू स्वामींना मोठेपणा मिळवायचा होता हे स्वामींनी ओळखलं होतं, म्हणून मग त्यांनी त्यांना मोठेपणा मिळावा या ज्ञानाने असं खोटं.
अजून काय सांगता येईल? तर हिंदू साहित्यानुसार तीन ठिकाणी खोटं बोललेलं हे खोटं ग्राह्य धरल्या जात नाही. त्यात पहिलं आहे आत्मरक्षा, दुसरं आहे गोरक्षा आणि तिसरं आहे धर्मरक्षा. तर पहिलं जे आहे समजा आपण पाहू गोरक्षा. गोरक्षा म्हणजे कोणत्याही पशुबद्दल त्यांना सांगायचं, एक गायच असं तरी धरू द्यायचं की आता तुम्ही अशा ठिकाणी बसले जिकडून एक रस्ता इकडून जातो, एक रस्ता इकडून जातो. समोरून एक गाय आली धावत पळत आणि ती तुमच्या डाव्या बाजून जो रस्ता होता तिकडून निघून गेली. आणि तितक्याच वेळात एक 2-3 मिनिटांनंतर एक कसाई आला, त्याच्याकडे होता मस्त धारदार कोयता होता.
त्याला सांगायचं इकडे गेली.
<laughs> तर तो धारदार होता मस्त. आणि मग तुम्हाला आली आयडिया की हा नक्कीच त्याचा जीव घ्यायचा मागं लागलाय. आणि मग त्याने तुम्हाला विचारलं की गाय इकडं गेली की गाय इकडं गेली. मग तुम्ही हे नाही म्हणणार की ते गाय डाव्या रस्त्याला गेली. एक तर तुम्ही एक गोष्ट म्हणणार की मला माहीत नाही, नाही तर म्हणणार की उजव्या रस्त्याने गेली. तर हे आहे म्हणजे गोरक्षा म्हणजे पशुची रक्षा, की तिथं जर खोटं बोललं तर ते ग्राह्य धरल्या जातं. हे हिंदू साहित्यानुसार सांगणं चालू आहे, महानुभाव साहित्यानुसार नाही. तर हे आहे गोरक्षा की तिथं जर खोटं बोललं तर ते खोटं ग्राह्य धरल्या जात नाही.
दुसरं आहे आत्मरक्षा, की तुम्हाला जेव्हा स्वतःच्या जीवावर एकदम येते तेव्हा जर तुम्ही खोटं बोलले, आता तुम्ही म्हणता ना आपण उभ्या आहे हायकोर्टात, आणि हायकोर्टात तो माणूस समोर घेऊन आला आपल्या भगवद्गीता <laughs> आणि त्याच्यावर म्हणे ठेवा हात आणि म्हणे काय शपथ घ्या म्हणे, जो मैं कहूंगा सच कहूंगा, सच के सिवा कुछ नहीं कहूंगा, आणि तरी तुम्ही खोटं बोल राहिले.
ते चालतं खोटं बोलणं मी खोटं बोलत ना.
अपराध जर असेल तर खरोखर मान्य करायला पाहिजे, पण आता हा एक भाग वेगळा आहे, हा एक ग्राह्य धरला जात नाही. आत्मरक्षा म्हणजे जेव्हा स्वतःच्या जीवावर बेतते तेव्हा जर तुम्ही खोटं बोलले किंवा काही बोलले तर ते ग्राह्य धरल्या जात नाही, हे इतर हिंदू शास्त्राच्या याच्यानुसार. आणि तिसरं आहे धर्मरक्षा. हे महानुभाव साहित्यातही बसतं की धर्मरक्षा म्हणजे आपल्यामुळे कोणाचाही जीव वाचला, तिथं जर खोटं बोललं तर काही हरकत नाही. मग कोणी अच्युत गोत्रियातला कोणी असो, वासनिक असू शकतो, अनुसरला असू शकतो, काही असू शकतो. स्मृती आहे याबद्दल की जेव्हा आचार्य वगैरे तर यवनांची धाडी आली होती अल्लाउद्दीन खिलजीची, तर ती धाडी महाराष्ट्रातही त्यावेळेस आली होती. तर जिथं ज्या भागात धाडी येणार त्या भागातले लोक काय करायचे, स्थलांतर करायचे. समजा आता खानदेशात धाडी आली, आता म्हणजे आधीच वार्ता लागायची खानदेशात या इतक्या इतक्या दिवसात धाडी येणार आहे, लोक काय करायचे, खानदेश सोडायचे, विदर्भात जायचे. मग लोक इकडे ते यवन इकडे यायचे, इकडे त्यांना काय नाही भेटायचं, परत हे मधल्या कोणत्या रस्त्याने परत खानदेशात येऊन जायचे. <laughs> म्हणजे अशी चकवाचकवी अशी चालायची आधी. तर धाडी आली होती आणि जो काही 500-700 आपला गुरुकुळ परिवार होता आचार्यांच्या अध्यक्षतेखाली, तर आता स्थलांतर करावं लागेल जीव वाचवायचा, कारण आधी जीव वाचला तरच तुम्ही काहीतरी धर्मरक्षा कराल, काहीतरी आचरण कराल, काहीतरी स्मरण कराल, नाही तर काय झालं सगळं. तो आला मारून गेला, उगाच तोही नरकात आपणही नरकात. मग स्थलांतर करायचं ठरवलं. मग काही अंतर गेले, पण काही 50-60 मंडळी जी होती समजा, ती होती वृद्ध, ती जास्त चालू शकत नाही. आता सारख्या ट्रेन वगैरे गाड्या नव्हत्या, पायी पायी जेवढाही काही प्रवास करायचा तुम्हाला पायी पायी करायचा, मग ते चालू शकत नाहीत जास्त. मग आता काय करायचं, तर परळी वैजनाथ 12 ज्योतिर्लिंगापैकी एक, हे मला वाटतं बीड जिल्ह्यात आहे, बीड का परभणी तिकडे आहे. तर परळी वैजनाथ हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. तर आचार्य श्री सादायसांना म्हणाले की एवढी काही वृद्ध मंडळी आहे, 50, 60, 70 काही असतील तेव्हा, तर हे म्हणे हे चालू शकत नाही, हे वृद्ध आहे, हे जर नुसते एवढे चालत गेले तर हे असेच चालले जातील, धाडी यायची तर काही गरजच नाही, जीव देतील जीव सोडून. मग काय करा म्हणे, तर स्वामींनी तुम्हाला वर दिलेला आहे म्हणे, कसा की वरी पडते आकाश धरीजेल, की तुमच्यावर किती संकट आलं, सादायसांना वर होता की तुमच्यावर किती संकट आलं तरी आम्ही त्याचं रक्षण करू, ते काही असो. मग तर स्वामींना तुमचा वर आहे म्हणे, तर तुम्हाला काही होणार नाही याची 100%, 101% गॅरंटी की तुम्हाला काहीच होऊ शकत नाही. तुमचा काय म्हणतात ते केसही वाकडा होऊ शकत नाही, स्वामी सोबतच आहेत सदैव समजा तुमच्या.
पण तुमच्या योगाने यांचाही कुठंतरी जीव वाचू शकतो. हे आहे धर्मरक्षा. तर मग त्यांनी काय केलं, परळी वैजनाथाच्या मंदिरात सादायसांनी सर्व जे 50, 60, 70 मंडळी असं नसन सर्वांना दिलं बंद करून आचार्य श्री निघून गेले. इतर जी मंडळी होती त्यांच्यासोबत स्थलांतर करण्यासाठी निघून गेले, जे चालू शकत होते. यांना सर्वांना सादायसांनी मध्ये ठेवलं, बाहेरून लावली कडी. जसं आता खुर्ची असेल तेव्हा काही असेल तिथं, नाही तर बसल्या बाहेर काठी घेऊन. सर्व आतमध्ये आपलं त्यांचं काही स्मरण चालू, इकडं आचार्यांचं काहीतरी स्मरण चालू, सादायसा बाहेर बसून स्मरण चालू की देवा आता एवढं मोठं संकट आलं, जीव जायची वेळ आली, आता 5 मिनिटं राहू का 50 मिनिटं राहू याचाही भरोसा नाही, आणि आता तुम्हीच जे काही आहे आमचं तुम्हीच रक्षण करावं. आणि ती लोक जी होती यवन, इतक्या वाईट प्रवृत्तीची होती की पुरुष जर असला तर ते मारूनच टाकायचे किंवा त्याला मजूर म्हणून घेऊन जायचे. आणि लहान वयापासून वृद्धावयापर्यंत कोणती स्त्री असो त्यांनी वाईट कृत्य करणं कोणाला सोडलं नाही. प्रत्येकावर अत्याचार करायचे, प्रत्येकावर अत्याचार करायचे. इतक्या वाईट बुद्धीचे ते होते. आणि सादायसा जेव्हा बसलेल्या होत्या, सादायसा समोर यवन आले घोड्यावर आणि त्यांनी विचारलं इथं कोण आहे, मध्ये कोण आहे? स्वामी म्हणाले, आपलं सादायसा म्हणाल्या, एत श्री चक्रधरा रायाची दासी एल्लो असे. श्री चक्रधरा रायाची दासी म्हणजे स्वामींचं ते नाव इतकं परमपवित्र की ते ऐकल्यानंतर त्यांची बुद्धी पलटून गेली, पलटून गेली.
भ्रष्ट झाली.
ते जे होते आपण म्हणतो कुमती होती, ते सुमती होऊन गेली, बुद्धीच पलटून गेली आणि ते तिथून निघून गेले. की श्री चक्रधरा रायाची दासी एल्लो असे, मी एकटीच आहे म्हणे इथं. ते गेले, परत दुसरे आले, परत त्यांना तेच म्हणे इथं कोण आहे, ए म्हातारी कोण आहे म्हणे इथं, एत श्री चक्रधरा रायाची दासी एल्लो असे. सर्वांना तेच सांगत गेल्या आणि पूर्ण जे काही धाडी होती सर्व लोक निघून गेले. आणि सादायसांमुळे म्हणा त्या 50-70 लोकांचं आणि ज्योतिर्लिंगाचं, त्या परळी वैजनाथाचं, ती लोक इतके वाईट होते की त्यांनी ते तुळजाभवानीचं मंदिरही मूर्तीही तोडली होती.
आपलं
इतकंच काय आपल्या रुद्रपूरला आले होते ते,
हे जे ओटे आहे हे त्याच्यामुळेच आहे. आपल्या मूर्ती पहिल्यांदा फोडली आहे त्यांनी.
हो मूर्त्या फोडल्या आपल्या बऱ्याचशा, म्हणून ते तसं करायचे.
आणि असे ऐसे ओटे राहत म्हणून आपल्यासारखे आपले बी तसे झालं
आणि पण आपल्या रुद्रपूरला पण ते आले होते, तिथं पण तो नाही अकबर आला होता वाटतं, खिलजी नव्हता, अकबर आला होता. तर ते त्याने असं मारलं होतं, औरंगजेब होता का कोणता तरी, हा त्यांच्याच परंपरेतला होता कोणतरी.
औरंगजेबाच्या जास्त झालं ते. औरंगजेब
तर त्याने म्हणे त्याच्यावर त्याच्याकडे एक जादूची छडी सारखं होतं की तो जिथं ते लावायचा तिकडून दोन तुकडे होऊन जायचे, मध्ये काय त्याला समजायचं. मग त्या ओट्यावर त्याने मारली म्हणे आणि ती जादूची छडी उडून गेली.
तो चमत्कारिकरित्या हे झालं होतं. मग म्हणून ते रुद्धपूरचं जे एक स्थान आहे ते आपलं त्यांच्या ताब्यात गेलेलं आहे. त्यांना काय वाटलं की नाही इकडे देवच आहे, त्यांचा देव जे काय म्हणतात ते की त्यांचा तो देवच आहे, देवच आहे, म्हणून हा चमत्कार घडला आणि ती जादूची छडी गेली उडून. तर ते एक स्थान गेलं. अजूनही आपलं भरूचचं स्थान आहे. त्यांनी जवळपास सर्व ठिकाणांवर, सर्व तीर्थस्थानांवर कब्जा करणं लावला होता. आणि तरीही परळी वैजनाथाचं हे जे यांचं जे ज्योतिर्लिंग आहे ते मानभावांमुळे सुरक्षित आहे. ते जे 50-70 लोक सुरक्षित राहिले ते साधायसामुळे सुरक्षित राहिले, मानभावांमुळे सुरक्षित राहिले, स्वामींच्या त्या नावामुळे ते सुरक्षित राहिले. तर इथं जे आहे इथं ते खोटं बोलल्या, पण ही आहे धर्मरक्षा आणि धर्मरक्षेसाठी खोटं बोलणं हे ग्राह्य धरल्या जात, म्हणजे ते खोटं धरल्या जात नाही. तर मग या